बातमी मुंबईकरांसाठी. मुंबईकरांचा प्रवास आणखी सुसाट होणार आहे. सागरी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे, त्यामुळे आता पाऊण तासाचं अंतर हे दहा मिनिटात पार करता येणार आहे. मात्र या लोकार्पण सोहळ्याला अजित पवार अनुपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यावेळी उपस्थित होते, मात्र अजित पवारांची अनुपस्थिती होती.
अजित पवार अनुपस्थित आहेत. अजित पवार तीन पक्षांना जोडणार, एक मिनिट, तीन पक्षांना जोडणारा सेतू कुठेतरी काही अडचणी येते.
<laughs> असं नाही आहे, काही काही अडचण नाही आहे दादा.
चांगला अर्थ काढा,
दुसऱ्या कार्यक्रमात त्यांनी मलाही सांगितलं, यांनाही सांगितलं, त्याच्यामुळे काळजी करू नका दादा, याच रोडनी प्रवास करून जाणार आहे.
आम्हालाही सांगितलं. आता खरं म्हणजे मरीन ड्राईव्ह टू बांद्रा असे आपण तीन चार टप्प्यामध्ये हे कोस्टलचं काम, कोस्टल हायवे आपण ओपन केलेला आहे आणि आज सी लिंकला आपण ते जोडलेलं आहे. त्यामुळे आता मरीन ड्राईव्ह ते वांद्र्यापर्यंत फक्त दहा मिनिटांमध्ये मुंबईकरांचा प्रवास होईल. अतिशय सुखकर आणि जलद प्रवास मुंबईकरांना या ठिकाणी करण्याची संधी मिळेल.
याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा यांनी, पाहूयात.
मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की मुंबईकरांचा प्रवास आता आणखीन वेगवान आणि सुखकर होणार आहे. कारण मुंबई कोस्टल रोड दक्षिण अंतर्गत उत्तर वाहिनी मार्गिका म्हणजेच चौपाटी ते वरळी आणि वांद्रे वरळी सीलिंक यांना दक्षिणेकडे जोडणाऱ्या पुलाची पाहणी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आली. आपण पाहिलं तर याच पुलाचे जे आहे ते उद्घाटन देखील पार पडलं आणि उद्या ही मार्गिका तेरा सप्टेंबर सकाळी सात ते रात्री अकरा दरम्यान नागरिकांना वाहतुकीसाठी खुली करण्यात येणार आहे. संपूर्ण दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटरचा हा संपूर्ण कोस्टल मार्गाचा जो टप्पा हा रस्ता आहे आणि सुमारे नव्वद टक्के काम या कोस्टल रोडचे पूर्ण झालेले असून आज आणखी एक महत्त्वाचा जो टप्पा आहे तो म्हणजे चौपाटी ते वरळी या मार टप्प्याचे जे उद्घाटन आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडले. त्याचसोबत आपण पाहिलं तर स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गाडी चालवत या संपूर्ण मार्गिकेची पाहणी केली आणि उद्यापासून हा जो रस्ता आहे तो वाहतुकीसाठी नागरिकांना खुला करण्यात येणार आहे. आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे मुंबईकरांची वेळ आणि इंधन देखील या याने वाचणार आहे, कारण की आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रवासासाठी आणि सुमारे वीस ते पंचवीस मिनिटं प्रवासाला लागायचे, परंतु या मार्गिकेच्या उद्घाटनानंतर आता जो मुंबईकरांचा जो प्रवास आहे तो दहा ते बारा मिनिटात पूर्ण होणार आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समजली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.